टाकली दिशी मूठ टाकली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, महायुतीचा. यस, याला म्हणतात राष्ट्रवादीची. आता अभी सेव्हन्टी एट एज चल रहा है. आपल्या पक्षाचा अठ्याहत्तर वर्षाचा युवक जर असा असेल तर हे युवक कसे असतील याच्याहून हे सांगायचं काम नाहीये. माझा हिंगोलीचा शहर अध्यक्ष केशव.
महायुती भाजपचे उमेदवार तानाजी मुटकुळे यांच्या प्रचारार्थ अजीत पवार गट राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. हिंगोली विधानसभा महायुती भाजपाचे उमेदवार तानाजी मुटकुळे यांच्या प्रचारार्थ शहरातील अथर्व लॉन येथे अजीत पवार गट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची बैठक बोलविण्यात आली. या बैठकीत अजीत पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे तसेच राष्ट्रवादी अजीत पवार गटाचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मित्र पक्षातील भाजपाचे तानाजी मुटकुळे यांना निवडून देण्यासाठी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी एकजुटीने काम करावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी केले आहे.
आज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हिंगोली विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादीची समन्वयाची बैठक भाजपच्या नेतृत्वासोबत झाली. या बैठकीमध्ये माझा बूथ अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती गण अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विविध सेल आघाड्याचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष, महिलांच्या अध्यक्षा ह्या सर्व महत्त्वाचे पदाधिकारी या समन्वयाच्या बैठकीला उपस्थित होते. आपण बघितलं असता ज्या पद्धतीने मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादी त्यांना हवा होता त्याच्या कितीतरी पटीने राष्ट्रवादीची या विधानसभा क्षेत्रात ताकद आहे. आज हे दाखवण्याचं आम्ही काम केलंय. जवळपास माझे हजार बाराशे ते पंधराशे पर्यंतचे पदाधिकारी संख्येनं हा जो हॉल आहे हा सबंध हॉल भरला होता. काही पदाधिकारी उभ्याने ऐकत होते. आज सांगायला एकच आनंद वाटतो, राष्ट्रवादीची ताकद काय आहे ही इथल्या महायुतीच्या नेत्यांना कळून चुकलेली आहे. राष्ट्रवादीचं काम जे आहे राष्ट्रवादीला विचारात घेतल्याशिवाय यांना नक्कीच विजय होणार नाही हे त्यांना आज त्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुती म्हणून एकमुखाने महायुतीत आहे, महायुतीचं काम करणार. मात्र मी सांगू इच्छितो, राष्ट्रवादीचा पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, त्याच्यात एवढी ताकद आहे, होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं ही करण्याची ताकद जर ती असेल तर ती फक्त आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात आहे.
ही बैठक उशिरा झाली, कारण काय?
बैठक उशिरा झाली नाही. ही बैठक उशिरा घ्यायला आता भारतीय जनता पार्टीला काय वाटलं किंवा काय नाही, मात्र त्यांच्या नेतृत्वाने आमच्या बैठका घेण्यासाठी शहर अध्यक्षाला दोन वेळेस सांगितलं, माझ्या तालुका अध्यक्षाला एक वेळेस सांगितलं, दुसऱ्याही पदाधिकाऱ्याला सांगितलं. मात्र असेल काहीतरी त्यांचा त्यांच्या मनात काय असेल माहीत नाही. मात्र आज आमच्या पदाधिकाऱ्यांना त्यांना दाखवून दिलंय, आम्ही तरी एवढे आहोत, मात्र बूथवर जर माझा एक कार्यकर्ता जर भिडला तर नक्कीच प्रत्येक बूथवर एका माझ्या कार्यकर्त्यानं जर वीस मतदान त्याच्या यानं जर करायचं ठरवलं तर जवळपास एकवीस हजाराच्या घरात त्याच्या कितीतरी पटीनं समोर जाते. त्यामुळं महायुती होईल आहे, भविष्यात होतील राहतील, मात्र राष्ट्रवादी पक्ष हा ताकदीने ताकदीनिशी, मग ती कुठलीही निवडणूक असेल, स्वबळाची असेल किंवा महायुतीतली असेल, आम्ही कुठेच कमी पडणार नाही. ही राष्ट्रवादीची ताकद आज दिसली आणि येणाऱ्या काळातही दाखवू. आम्ही मित्र पक्षावर कदापि नाराज नाहीये. मात्र काय असतं, कुठल्या जसं की भारतीय जनता पार्टी आहे, त्यांचा उमेदवार आहे, त्यांना वाटतं त्यांच्याकडं कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. मात्र माझ्याकडचे कार्यकर्ते पाहिल्याच्या नंतर जो कोणी असेल, महिला भगिनी असेल, घरचं काम सोडून आल्यात. त्याच्यानंतर माझा कार्यकर्ता शेतातलं काम सोडून आला, इथला छोटा मोठा व्यापारी व्यापार करत असलेला त्याचा व्यापार सोडून आलाय. माझा कार्यकर्ता हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. कारण आमचं नेतृत्व असेल किंवा आम्ही असेल, हे आम्ही जमिनीवरचे, तर त्याच्यामुळं जमिनीवरचा कार्यकर्ता असा नाराज होत नाही आणि नाराज होणारही नाही. आमचा जो दादानी आम्हाला जो शब्द दिलेला आहे तो शब्द आम्हाला पाळायचा आहे. आमच्यासाठी दादा महत्वाचे.